मुलगा लेखक दिग्दर्शक आहे याचा एक वेगळा अभिमान आहे. पण केवळ मी असा हे नाही आहे की आपण अनेक घरात जातो माहिती आहे आणि मग ते आईवडील सांगतात आमचा मुलगा खूप छान नाचतो, मग नाचून दाखव रे. आणि ते बघितल्यावर आपल्याला आपण आई वडिलांकडे बघतो असं की आईला हे ह्याला चांगलं नाचणं म्हणतात. तर तसा बाप मी नाही आहे. <laughs> म्हणजे मुलाला जर नाचता येत नसेल किंवा मुलाला जर सिनेमा येत नसेल तर मी त्याला ते स्पष्ट सांगितलं असतं की हे क्षेत्र तुझं नाही आहे, तू हे भानगडीत पडू नकोस. पण तसं नाही आहे. तो खरोखरच उत्तम फिल्म मेकर होऊ शकतो. त्याच्यात ते सगळं आहे. त्याला सिनेमा समजला आहे, त्याला सिनेमा कळतो आहे आणि त्यांनी ते दाखवून दिलं पहिला सिनेमा. त्यामुळं त्याचा खूप आनंद आहे. जे त्यांनी मला सांगितलं होतं ते पडद्यावर बघायला मिळालं, त्यामुळं त्याचाही खूप आनंद आहे. आणि आहे खूप भयंकर संघर्ष आहे हा. सिनेमा बनवणं हे काही सोपं नाही आहे.